NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहरामध्ये गणेश उत्सवाला मोठ्या आनंदात आणि उत्साहात सुरुवात झाली असून सार्वजनिक गणेश मंडळे आपापली गणेशाची प्राणप्रतिष्ठा वाजत गाजत करताना दिसत आहेत. अहमदनगर शहरातील कायनेटिक चौकात राजा मित्र मंडळाच्या गणेशाची प्राणप्रतिष्ठा शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करून करण्यात आली. यावेळी श्री गणेशाची परिसरातून पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास परिसरातील नागरिक, युवा, माता भगिनी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
कायनेटिक चौकाचा राजा या मित्रमंडळाच्या वतीनं एक आगमन सोहळ्याचा कार्यक्रम आज गणरायाच्या 7 तारखेच्या स्थापनेच्या पूर्वसंध्येला आयोजित करण्यात आला. निश्चितच पारंपरिक वाद्य आणि ढोल पथक असेल, वाद्य पथक असेल किंवा जे आपले एक वेगळे खेळ असतात त्याचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं काम आज या कायनेटिक चौक राजा मित्र मंडळाच्या वतीनं घेण्यात आलं. या मंडळाचे मार्गदर्शक युवराजी खैरे असतील, सर्व त्यांचा मित्र परिवार असेल, या सर्वांनीच एक चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे आणि अत्यंत उत्साहामध्ये सर्वच नागरिक याच्यामध्ये विशेषतः महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, सगळेच सहभागी झाले आहेत. तर गणरायाच्या आगमनाच्या निमित्तानं मी सर्वांनाच नगरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.